नमस्कार, Nisha's home kitchen Nashik मध्ये तुमचं सर्वांचं अगदी अगदी मनापासून स्वागत. तर आज आहेत ना आपण बनवत आहोत वटाणा, जो आपला हिरवी कोथिंबीर असते ना, तर हिरवी कोथिंबीर वटाणा भात बनवतो आपण इथं. खूप छान, खूपच टेस्टी लागतो बरं का. आणि वाटण बनवून आपण बनवणार आहे. इथं झालं काय माहिती का, आज आहेत ना आमचा गॅस संपला आहे, येईल थोड्या वेळाने. पण काय झालं माहिती का, तोपर्यंत आता काय बनवायचं मग, चला तर म्हटलं आपण आहेत ना झटपट तयार होणार आहेत ना रेसिपी इथं आपण बनवणार आहे. आणि त्याच्यासाठी ना मी इथं तांदूळ घेतले बघा, हा छान असं आहेत ना मी इथं इंद्रायणी तांदूळ घेतले. तुम्ही कोणते पण तांदूळ घेऊ शकतात. आणि जर तुम्ही ते बाकीचे ते दुसरे तांदूळ वगैरे जर घेतलेत ना तर ते धुवून थोडेसे आपल्याला भिजत घालायचे. पण हे तांदूळ आहेत ना इंद्रायणी आणि याला भिजवायची गरज पडत नाही, हे डायरेक्टली धुवून आणि मग आपल्याला लगेच यूज करायचे, म्हणजे लगेच घालायचे असतात भातामध्ये. तर इथं आहेत ना मी बघा ह्या ज्या वाट्या घेतल्या आहेत ना, ह्या दोन वाट्या इथं भरून घेतलेल्या आहेत मी. तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घ्या आणि आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे. आणि इथं मी त्या भात बनवण्यासाठीच ना आपल्याला ह्या किटलीमध्ये पाणी गरम करून ठेवतीये. आणि बाकी ही सर्व मी इथं तयारी करून घेतली. तर तुम्ही बघू शकता इथं मी इथं काय काय घेतलंय ते बघा, वाटाणे घेतले आहेत, कोथिंबीर घेतली आहे, थोडासा पालक कापून घेतला आहे. आणि हे सर्व आता मी तुम्हाला हे बॅक कॅमेऱ्याने व्यवस्थित दाखवते मी तुम्हाला. हे बघा छान असे इथे आहेत ना मी वाटाणे एक वाटी घेतले आहेत, तुम्ही क्वांटिटी जास्त कमी करून घेऊ शकता. आणि इथे आहेत ना इथं मी मस्त अशी एक वाटी ना हिरवी कोथिंबीर आपली इथं घेतली आहे. आणि इथनं हा जो पालक आहेत ना तो पालक मी इथं मस्त बारीक कट करून घेतलेला आहे. आणि हे जे पुदिन्याचे पान आहेत ना हे माझ्या टेरेसवरतीच लावलेले आहे बरं का, इतके छान आहेत ना मस्त हिरवे हिरवेगार. आणि अजून आहेत ना ते छोटे छोटे आहेत म्हणून थोडेसे जास्तच घेतले आहेत मी, बघू शकता तुम्ही अजून छोटे आहेत, अजून एवढे असे जास्त काही मोठे झाले नाही आहे. आणि हिरवा असा आपला हा गावठी लसण घेतला आहेत मी आणि हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत, हे बघा बघू शकता. आता आहेत ना आपल्याला काय करायचं आहे माहिती आहे का, एक मिक्सरचं भांडं घ्यायचं आहे. तर त्याच्या आधीच ना तुम्हाला अजून दाखवते मी इथं मस्त असा कांदा कापून घेतलेला आहे. ते बघा 3-4 कांदे कापून घेतले आहेत मी, असे उभे घेतलेत. आणि इथं ना छोटासा एक येत ना असा आपल्याला कोबीचा कांदा घेतला आहे. तुम्ही हे ऑप्शनल आहे, घालायचं तर घालू शकता किंवा ही एक वस्तू वापरून पण तुम्ही बनवू शकता. किंवा अजून तुम्हाला जर याच्यामध्ये बटाटे, परत तुम्हाला सांगते फ्लावर वगैरे किंवा अजून तुम्हाला गाजर वगैरे टाकायचं तर टाकू शकता, पण ते मला जास्त बचबच नको आहे याच्यामध्ये. एक सिम्पल भात इथं मी बनवते आहे. फक्त गाजर जर याच्यामध्ये असतात ना माझ्याकडे अवेलेबल नाही आहे, मला घालायचं होतं पण अवेलेबल नाही आहे माझ्याकडे, म्हणून मी एवढ्याच आता ह्या सामानामध्ये आहेत ना मी आता इथं मी हा भात बनवून तुम्हाला ही रेसिपी दाखवते आहे. तर स्किप न करता बघा. आणि अजून जर तुम्ही माझा चॅनल जर सबस्क्राईब केला नसेल ना तर प्लीज नक्की सबस्क्राईब करा आणि मला सपोर्ट करा. सर्व तयारी तर करून घेतली मी, पूर्ण कट वगैरे करून घेतले, कांदा वगैरे उभा कांदा कापून घेतला आहे मी. आणि इथनं हे कोबी वगैरे कट करून तर मी आधीच दाखवलंच आहे. आणि हे बघा इथे पालक वगैरे जी कोथिंबीर घ्यायची होती, कोथिंबीर तर भरपूर घेतलीत बरं का मी. आता कोथिंबीर भातच बनवायचा आहे आपल्याला, तर कोथिंबीरीची क्वांटिटी जास्तच पाहिजे आपल्याला.
तर इथं आहेत ना मी जे अद्रक घेतलं होतं ते मस्त कट करून येत नाही एका मिक्सरच्या जारमध्ये घेतलं आहे. त्याच्यामध्ये आपलं लसण घालून घेतलं आहे, हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत आणि याच्यामध्ये ना जो पुदिना घेतला होता तो पण घेतला आहे आणि हा पालक वगैरे कट करून घेतला होता तो पण, आणि जी कोथिंबीर घेतली होती ना कोथिंबीर थोड्याशा काळ्या पण घेतल्यावर काही एकच नंबर चव लागते, खूप टेस्टी. आणि इथनं हे आपल्याला आता मिक्सरमध्ये दळून घेतलं आहे. हे बघा <clears throat> मस्त असे बारीक आहेत ना. आधी इथनं सुरुवातीला काय करायचं आहे, असंच दळून घ्यायचं आहे, नंतर थोडंसं पाणी घालून अशी पेस्ट करून घ्यायची इथं आपल्याला. आणि खूप छान अशी हिरवी जशी दिसतीत ना तशी चवीला पण भन्नाट लागते बरं का. आणि इथनं इथं मी एक पॅनमध्ये इथनं म्हणजे <clears throat> तेल घालून घेतलं आहे हवं तेवढं मला, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार घालून घ्या. आणि इथनं त्याच्यामध्ये इथनं मोहरी घालून घेतली आणि इथनं ही भाजलेल्या जिऱ्यांची पावडर मी इथं घालते, अख्खी जिरे मी घातले नाही आहे. आणि थोडासा हिंग घालून घेतला आहे तिथं. आणि हा कांदा मस्त परतून घ्यायचा आहे. तर आहे ना काय करायचं माहिती आहे का, याच्यामध्ये आपल्याला कांदा जास्त परतायचा नाही, कारण भातामध्ये हा छान शिजला जातो, त्याच्यामुळे कांदा जास्त आपल्याला परतायची गरज नाही. फक्त आपल्याला हे मिक्स करून घ्यायचं आहे आणि थोडंसं सॉफ्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे झालं की आपल्याला काय करायचं आहे, ही जी पेस्ट आपण करून घेतली तिथनं सर्व एकत्र, ती पेस्ट आपल्याला येत नाही ह्या तेलामध्ये, ह्या कांदा परतला वगैरे त्याच्यामध्ये आपल्याला ही घालून घ्यायची व्यवस्थित. आणि छान येत ना हे मिक्स करून घ्यायचं आहे, छान परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर व्यवस्थित तेल सुटेपर्यंत थोडंसं येत ना हे व्यवस्थित परतून घ्यायचं आहे आपल्याला. आणि हे परतलं आपल्याला याच्यावरती थोडंसं झाकण ठेवलं 2-1 मिनिट की मग याच्यामध्ये ना आपल्याला हे जे वाटाणे आहेत ना ते वाटाणे आपल्याला याच्यामध्ये घालून घ्यायचे. आता मस्तपैकी तुम्ही क्वांटिटी जास्त करू शकता, वाटाण्याची कमी पण करू शकता, तुम्हाला जेवढं जसं आवडतं त्या प्रकारे. आणि याच्यामध्ये ना मी इथं मस्तपैकी हा धुवून घेतलेला आपला जो कोबी आहेत ना तो याच्यामध्ये मी घालून घेतला आहे व्यवस्थित. तर आधी धुवून ठेवला तरी चालतो, पण मी त्याच्यामध्ये पाणी घालून धुवून घेतला व्यवस्थित आणि मग याच्यामध्ये घालून घेतला. आणि इथनं मस्तपैकी हे इथनं असं एकजीव करून घ्यायचं, सर्व मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला इथं. आणि <coughs> छान परतून झालं आपलं हे की मग आपल्याला येत ना याच्यामध्ये आता जे मसाले आहेत ना, तर हा मी कढीपत्ता मसाला घेतला आहे 1 चमच, एकच नंबर भन्नाट चव लागते बरं का याची. तर इथं आहेत ना गरम मसाला घेतला आहे, तर तुम्ही कोणत्याही प्रकारचा गरम मसाला घ्या. तर मी ना विकतच्या पॅकेटमधला घेतला आहे थोडासा असा टेस्टसाठी, म्हणजे जो असतो ना तो घेतला आहे तसा मस्त, कोणत्या पण ब्रँडचा घ्या तुम्ही. तर मी घेतला आहे इथं रामबंधूचा, तर छान टेस्ट येते याने. आणि मी इथनं इथं जे तांदूळ धुवून ठेवले होते ना ते तांदूळ इथं घालून घेतले. आता मी इथनं हे आपले जे इंद्रायणी तांदूळ आहेत ना त्याचा भात इथं बनवते आहे. हा आहेत ना थोडासा चिकट होतो खायला, पण आहेत ना टेस्ट इतकी छान असते ना याची, एकच नंबर. आता आम्हाला आहेत ना आमचे हे घरचे तांदूळ असल्यामुळे आहेत ना आम्हाला याची सवय, आम्हाला दुसरा भात बिलकुल पण चालत नाही बरं का. तुम्ही जर जर दुसरा कोणता भात जर घेतला ना ते लांब लांब तांदूळ वगैरे, तर त्याचं आहेत ना तुम्ही थोडेसे भिजत घालून आणि मग इथे यूज करायचे. ते दिसायला छान दिसतात पण आहेत ना दिसण्यापेक्षा आहेत ना ह्या भाताची तर टेस्ट खूप छान लागते बरं का. ह्या इंद्रायणी तांदळाची वास तर इतका सुटतो ना, आहा खूपच, म्हणजे इतका बाहेरपर्यंत ह्या भाताचा आमच्या घरामध्ये नेहमीच ना भात घातला की अगदी बाहेरपर्यंत वास जात असतो आमच्या घरामध्ये. आजूबाजूचे पण लोकं समजतात की यांचं स्वयंपाकाला सुरुवात झाली आहे, म्हणजे भात घातला की स्वयंपाकाला सुरुवात झाली हे कळतं.
तर इथं आहेत ना मस्तपैकी मी इथं पाणी वगैरे आता गरम पाणीच इथं घालून घेतलं. मी आधीच इथनं ह्या किटलीमध्ये गरम पाणी करून घेतलं होतं आणि गरम पाणी घालून घेतलं आणि छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आता इथं आहेत ना मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, मी आता ती पुढे सांगते मी. त्याच्यामध्ये आहेत ना मी 2 चमच मीठ घालून घेतलं आहे क्वांटिटीनुसार माझ्या, तुम्ही तुमच्या क्वांटिटीनुसार मीठ घालून घ्या. आता इथं आहेत ना थोडीशी चूक इथं माझी झाली आहे, कारण की ह्या शेगडीवरती करायची एवढी ना सवय नसते आपल्याला आणि ते सगळं पटपट करायचं असतात ना, त्याच्यामुळे काही गोष्टी आपण विसरून जातो, राहून जातं. तर मग इथनं जुगाड असतोच आपल्याकडे. तर मी काय केलं आहे, परत इथनं एक पॅन घेतला आहे, पॅनमध्ये इथनं थोडंसं तेल घालून घेतलं, त्याच्यामध्ये इथनं हे खडे मसाले काही नाही, थोडीशी मोठी इलायची असतीत ना ती इलायची घातली, हिरव्या इलायच्या 4 घेतल्या आहेत मी. आणि इथनं याच्यामध्ये थोड्याशा आपल्या ज्या लवंगा होत्या त्या घेतल्या आणि 4-5 आहेत ना असं हे तेजपानं घेतले, असे छोटे छोटे असे हे तुकडे करून घेतले, कारण याच्यामध्ये बसणार नाही म्हणून. आणि इथनं याला तडका देऊन परत मी इथनं याच्यामध्ये घालून घेतलं आहे. झालं, काहीच फरक पडत नाही, विसरलं तरी पण येत ना काहीच याच्यामध्ये टेस्टला पण फरक पडत नाही, फक्त थोडासा कुटाणा होतो बस. तर आता शेवटी काय करणार आहे ना, तर हे मी घालून घेतलं आणि छान भात असा शिजून घेतला. हे बघा, बघू शकता थोडासा चिकट झाला आहे, पण चवीला एकच नंबर, खूप भन्नाट चव आहे बरं का याची. एकदा नक्की करून बघा, खूप छान होतो ह्या प्रकारे जर भात बनवला तर. हे बघा, आणि मस्त त्याच्यावरती लिंबू, आता आधी पण लिंबू मी याच्यामध्ये घालून घेतलं होतं, पण मी परत वरतून पण घातले लिंबू, दाखवायचं तुम्हाला विसरून गेले मी त्याच्यामध्ये. आणि हे बघा, हा भात आपण आता टेस्ट करून बघू कसा झाला आहे. एकच नंबर होतो हा, पण येत ना मी तर टेस्ट करून दाखवते, गरम आहे अजून बरं का. आणि ना खूप छान असा एकदम मस्त. बाय. नवनवीन आणि टेस्टी रेसिपी बघण्यासाठी माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सर्वात पहिलं म्हणजे बेल आयकॉनला क्लिक करा, जेणेकरून काय होतं, मी जे पण व्हिडिओ माझ्या चॅनलवर अपलोड करत असते ना त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटतं. तर व्हिडिओ आपण अशाच नेक्स्ट एखाद्या रेसिपीमध्ये, तोपर्यंत पाहत राहा, खात राहा आणि स्वस्त.